Hi, welcome back to the channel आणि खूप खूप मनापासून स्वागत तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही मस्त मजेत आनंदी असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ देत. देव तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि तो सदैव तुमच्या पाठीशी असू देत चांगल्या वाईट परिस्थितीमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हेज नॉनव्हेज दोन्हीही रेसिपी बघायला मिळतील. मटनची पण रेसिपी बघायला मिळेल, चिकनची पण रेसिपी बघायला मिळेल आणि व्हेज व्हेज ॲक्च्युली मी शेअर नाही केले कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता. सो त्या दिवशी माझ्या घरी पाहुणे आले होते, माझे मामा मामी वगैरे. सो बरेच लोक होते जेवायला. सो तो मेन्यू आहे आज व्हेज नॉनव्हेज, म्हणजे कोणी हे खातं, कोणी मटण खातं तर कोणी चिकन खातं आणि माझी मम्मी तर नॉनव्हेज खातच नाही, सो तिच्यासाठी व्हेज. सो हे एक किलो मटण आहे. एक किलो मटण आणलं होतं आणि एक किलो चिकन होतं. सो आम्ही हा प्लॅन बनवला होता की अर्धा किलो मटनचं चि मटन ग्रेव्ही आणि मटन सुक्कं असं बनवायचं. सो ते मी आता शिजायला ठेवलं आहे, हळद मीठ आणि थोडंसं तेल घालून. सो त्याच्यासाठी लागणारा मटन आणि चिकन दोन्हीसाठी लागणारा मसाला मी एक तास भाजून घेते आहे. सो ह्याच्यामध्ये मी कांदा आणि खोबरं हे भाजून घेते आहे मस्त खरपूस रंग येईपर्यंत. अद्रक लसूण आणि कोथिंबीर मी साईडला चिरून ठेवलेली आहे, म्हणजे जसं जमते तसं प्रिपरेशन करत होते मी. आज आम्ही चिकन बिर्याणी पण बनवली होती, पण ॲक्च्युली त्यावेळेला नेमकी लाईट गेली आणि मी जो व्हिडिओ शूट केला तो माझा मोबाईल मला लक्षात आलं नाही त्यावेळेला रेकॉर्ड करताना, तो उलटा रेकॉर्ड झाला आहे व्हिडिओ. सो मी ती क्लिप डिलीट केली आहे ह्याच्यामधनं. पुन्हा एकदा कधीतरी मी शेअर करेन. सो आज मटन आणि चिकन ह्या दोन रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करते आहे. तुम्ही बघू शकता की कांदा आणि खोबरं मस्त भाजलं जातं आहे आणि हे जितकं छान भाजलं जाईल, म्हणजे करपवायचं नाही आहे पण छान भाजून घ्यायचं आहे. त्याचा कलर एकदम ब्राऊन कलर असा झाला पाहिजे. आणि तसं झालं की मग थोडं एक पाच मिनटं थांबून तुम्ही ह्याची पेस्ट करून घ्यायची. तर जेव्हा पण मी नॉनव्हेजसाठी मसाला भाजते, कांदा, खोबरं, कधीकधी त्याच्यामध्येच लसूण आणि लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचे काप पण टाकून देते. पण आज थोडंसं एक्स्ट्रा होतं, त्याच्यामुळे मी पटपट पटपट सगळ्या गोष्टी व्हाव्या म्हणून एका साईडला त्याचे काप करून ठेवलेत, कोथिंबीर चिरून ठेवली आहे, काही काड्या मला मसाल्यामध्ये घालायच्या आहेत ते काढून घेतले आणि मटण तुम्ही बघू शकता ते पण शिजलेलं आहे. सो आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करणार आहोत. मी दोन्ही साईडला दोन्ही गॅसवर एका साईडला कढई ठेवली आहे आणि दुसऱ्या साईडला मी पातेलं ठेवलेलं आहे. म्हणजे माझं एका साईडला मटण फ्राय होईल आणि दुसऱ्या भांड्यामध्ये मला मटण ग्रेव्ही बनवता येईल. झटपट काम केलं ना तर पटकन स्वयंपाक पण होतो आणि जास्त तुम्ही दमत पण नाहीत. सो आता हा मसाला घालून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे आणि तोपर्यंत मसाला आपण शिजू देऊयात, छान परतेल म्हणजे मसाला. आणि आता एका साईडला मी पातेलं ठेवलेलं आहे मटण ग्रेव्हीसाठी. दोन्ही पण रेसिपीज खूप सिम्पल आहेत. मी खूप जास्त काही म्हणजे तामझाम करत नाही, साधं सिम्पल बनवते. पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की रेसिपी आवडेल. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये पण मी मसाला घातलेला आहे. मी खूप जास्त मसाला पण नाही वापरत आहे. आता हे छान फ्राय होऊ द्यायचं मस्त. मसाला कुठेही करपू देऊ नका, नाहीतर त्याची टेस्ट चेंज होते. जेव्हा तुम्ही त्याची ग्रेव्ही वगैरे खाल तर त्याचं टेस्ट वेगळंच लागतं. दोन्ही बर्नरवर दोन भांड्यांमध्ये आता दोन्ही वस्तू होत आहेत. म्हणजे मटण एकदा शिजलेलं आहे, आपला मसाला पण झालेला आहे, तर ॲट अ टाईम दोन्ही पण गोष्टी आपण फोडणी देऊ शकतो. सो आता हा मसा हे एवढं फ्राय होऊ देऊयात आणि त्याच्यानंतर आता आपण जे मटण फ्राय करणार आहोत तर त्याच्यामध्ये थोडंसे जे कोरडे मसाले आहेत म्हणजे लाल तिखट, हळद, मीठ आणि जेव्हा आपण मटल मटण बॉईल करायला ठेवलं होतं ना तेव्हा त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घातली होती आपण. सो आत्ता हे फोडणीला देताना लक्षात ठेवायचं की मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे ती किंचित किंचित टाकायचं, थोडं थोडं अंदाजाने. आणि जरी कमी पडलं तरी नंतर टाकता येतं, पण एकदा जास्त पडलं तर ते कमी करायला करता येत नाही त्याच्यामुळे. आता तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, धने जिऱ्याची पूड आणि लाल तिखट, थोडासा काळा मसाला, तुमच्या टेस्टप्रमाणे तुम्ही किती तिखट खाताय त्याप्रमाणे तुम्ही मसाले सगळे घालू शकता.
कमी जास्त करू शकता. आता अर्धा मसाला फ्राय झाला ना की लगेच आपले जे कोरडे मसाले असतात, लाल तिखट वगैरे, ते टाकून घ्यायचं, म्हणजे ते पण तेलामध्ये छान फ्राय होतात. आणि ज्या काळा मसाला वगैरे केलेला असतो त्याच्यामध्ये खडा मसाला वगैरे असतो, खोबरं वगैरे, त्यांनी पण छान फ्राय झाल्यानंतर साईडनी सगळं तेल सुटायला सुरुवात होते. साईडनी तेल सुटलं म्हणजे मसाला छान व्यवस्थित फ्राय झालेला आहे असा त्याचा अर्थ होतो. सो आता तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये मी लाल तिखट, धने जिऱ्याची पूड आणि थोडीशी हळद घालते आहे, म्हणजे ॲट अ टाईम दोन्ही मसाले आपले फ्राय होतील. आणि आता मस्तपैकी ह्याला फ्राय होऊ द्यायचं. आणि तुम्ही बघू शकाल की किचनमध्ये थोडासा पसारा आहे, पण ठीक आहे, थोडं इग्नोर करा. आणि हे मस्त फ्राय होतं आहे आता. फक्त थोडं थोडं मध्ये मध्ये बघत राहायचं, हलवत राहायचा मसाला, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही किंवा लागणार नाही. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ना मटण घालून घेऊया, जेवढं आपल्याला सुक्कं मटण करायचं आहे. आणि मी आता ह्याच्यामध्ये मटण घालून घेतलेलं आहे, वरून कोथिंबीर पण चिरलेली टाकलेली आहे. आणि आता आपण हे ह्याच्यावर झाकण ठेवून थोडंसं पाणीही घालू शकता तुम्ही, कारण हे आपल्याला दहा मिनटं शिजवायचं आहे. तर तुम्हाला म्हणजे मटण फ्रायच करायचं आहे, पण थोडंसं शिजेपर्यंत पाणी तुम्ही घालू शकता थोडंसं. आणि मी मटण ग्रेव्ही जी बनवत होतो आपण त्याच्यामध्ये पण मटण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मला जेवढी ग्रेव्ही करायची होती तेवढी मी केलेली आहे. आणि जो मी तुम्हाला म्हटलं काळा मसाला, तो मी आता वरून घालते आहे. आणि एक उकळी आली की आपण त्याला बंद करायचं. तुम्ही बघू शकता मटण ग्रेव्हीला किती सुंदर कलर आलेला आहे. आता मटण फ्राय झालेलं आहे, मटण ग्रेव्ही पण झालेली आहे. आता इथे चिकन फ्राय, चिकन फ्रायच्या आधी आम्ही मटण चिकन बिर्याणी बनवून झालेली होती आमची, आणि हीच आता लास्ट. सो आता ह्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो जे बारीक चिरून घेतलेलं आहे ते परतवून घेऊयात. कांदा आणि टोमॅटो शिजला पाहिजे. आणि खूप जणांना असं वाटत असेल की माझ्या चॅनलवर खूप जास्त नॉनव्हेजच्या रेसिपीज असतात, तर असं काही नाही आहे. कधी कोणी आलं किंवा मोस्टली संडेला नॉनव्हेज होतं म्हणून त्या रेसिपीज मी शेअर करते. आणि रोज तर ऑफिसला जायची थोडीशी गडबड असते, त्याच्यामुळे फार होत नाही सकाळचे व्हिडिओ रेकॉर्ड करणं, पण मी प्रयत्न करेन व्हिडिओज रेकॉर्ड करण्याचे. आता तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये थोडंसं लसूण आणि कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात ना त्या थोड्याशा वाटून घेतल्या आहेत. थोडंसं, बाकी तर ह्याच्यामध्ये आहेच सगळं. तर आता हा मसाला आहे जेवढा फ्राय करायला लागणार आहे तो कांदा. आता हे छान व्यवस्थित परतवून घ्यायचं. सगळ्या रेसिपीज खूप मस्त झाल्या होत्या, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. सगळं म्हणजे असं असतं, सगळेजणं बनवतात पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, तर आपण ट्राय करू शकतो आणि त्यांनी थोडंसं टेस्ट पण चेंज होते. सो आता हे मस्त परतवूया. आणि थंडी इतकी पडली आहे ना, मस्त थंडी पडली आहे. सो अशा थंडीमध्ये नॉनव्हेज खाण्याची वेगळीच मज्जा असते. मस्त दुपारी स्वयंपाक करायचा गरमागरम आणि मस्त ताव मारायचा त्याच्यावर. सो आता मसाला होत आला आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतलेत, अगदी थोडंच घातलं आहे, एक छोटा कांदा, एक छोटा टोमॅटो चिकन फ्रायसाठी. बाकी मी मटन ग्रेव्हीमध्ये तर नव्हतं काही घातलेलं. आणि तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्हाला रेसिपीज कशा वाटत आहेत, काही तुमचे सजेशन्स असतील तर तेही तुम्ही सांगू शकता. तुमचे कोणी असे फ्रेंड्स किंवा फॅमिली मेंबर्स असतील जे नव्याने स्वयंपाक शिकतायत तर तुम्ही त्यांना पण ह्या रेसिपीज शेअर करू शकता. खूप जास्त डिफिकल्ट रेसिपीज नाही आहेत, खूप सिम्पल पद्धतीने मी बनवते सगळ्या गोष्टी. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सो आता आपण ह्याच्यात बाकीचे मसाले मिक्स करून घेऊया. लाल तिखट, धने जिऱ्याची पूड आणि थोडासा काळा मसाला. आता हे पण छान मिक्स होऊ देऊया. तुम्ही बघू शकत असाल की एका साईडला बिर्याणी होत होती. बिर्याणी पण खूप छान झाली होती. त्या दिवशीचा स्वयंपाकच इतका सुंदर झाला होता ना, म्हणजे एवढ्या रेसिपीज बनवून पण.
Mutton fry, mutton gravy, chicken fry, chicken biryani, मेथी आणि मटार घातलेली भाजी होती, चपात्या होत्या, रायता होता, सॅलेड होतं. एवढं सगळं बनवून पण सगळा सगळा स्वयंपाक सुंदर झाला होता. सो फक्त एवढं आहे की व्हिडिओ थोडासा मोठा होईल, त्याच्यामुळे मी सगळ्या गोष्टी त्याच्यात इन्क्लूड नाही केल्या. तीनच पदार्थ कवर केलेत मी. नंतर तुम्हाला मी फोटो शेअर करेल, त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल. आणि हा चिकनचा मसाला आहे, चिकन फ्राय बनवतो ना जो आपण चिकन मसाला जो रेडीमेड आणतो तो आहे, तोही मिक्स करून घेतला आहे. आणि आता थोडंसं त्याला आपण फिरवून घेऊया, जेणेकरून सगळे जे कोरडे मसाले आहेत ते व्यवस्थित मिक्स होतील. एक पाच मिनटं त्याला छान परतवून घ्यायचं, थोडंसं मीठ घालून. चिकन फ्राय केलेलं नव्हतं, चिकन वाफवून घेतलेलं नव्हतं, कारण बिर्याणीमध्ये खूप पटकन चिकन शिजेल, त्याच्यामुळे जस्ट तांदूळ भिजत घातले होते थोडा वेळ, चिकन पण मॅरिनेट करून ठेवलं होतं, त्याच्यामुळे हे जे आपण चिकन ग्रेव्ही चिकन फ्राय जे बनवतो आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून शिजवण्याची गरज होती, त्याच्यामुळे मसाला छान फ्राय करून घेतो आहे आपण. आणि कोणाकोणाला नॉनव्हेज आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगा. एवढ्या थंडीमध्ये तर खूप मस्त चिकन किंवा मटण, पण सगळेजण एकच खाणारे असतील ना, म्हणजे चिकन तर चिकन, मटण तर मटण, तर अजून लवकर होतं. बट असं होतं की काही जण मटण खात आहेत, काही जण चिकन खात आहेत, मग त्याच्यामुळे दोन्ही पण पदार्थ बनवायला लागतात प्रत्येकाच्या आवडीनुसार. सो आता तुम्ही बघू शकताय मस्त त्याला तेल सुटलेलं आहे आणि हे चिकन आहे. आता मसाल्यामध्ये आपण त्याला शिजायला ठेवून देऊया. एकदम फ्रेश होतं चिकन आणि
आताच नाही.
तुम्ही बघू शकता, हे बघा, chicken fry, chicken biryani, mutton fry, mutton gravy, raita, चपात्या, सॅलेड हे सगळं होतं. प्लीज जर तुम्हाला रेसिपीज आवडली आहे तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching. Sending lots and lots of love. Bye bye, take care.